उन्हाची तीव्रता वाढलेली आहे. आपलं उजनी धरण झपाट्याने पाणी सोडलेलं आहे. खरं तर पाण्याचं नियोजन हे जरा नीट केलं पाहिजे. एवढं उजनी धरण भरलं होतं आणि ते आत्ताच 23-24 तारखेला पार मायनसमध्ये गेलेलं आहे. आणि त्याच्यामुळं ज्याला पाणी पाहिजे त्यांनी घ्या, परंतु त्याचा काटकसरीनं वापर करा. उद्याच्याला तिथलं पाणी संपलं तर काय आपण करणार आहोत, कुणाला पाणी मागणार आहोत? म्हणजे ह्याही गोष्टीचा आम्ही आता महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून, मामाला माहिती असेल, दत्ता मामाला, परवाच्याच कॅबिनेटमध्ये आम्ही अनेक महत्वाचे निर्णय त्या ठिकाणी घेतोय. दर कॅबिनेटला देवेंद्रजी, मी, एकनाथराव, आम्ही सगळेजण हे निर्णय घेतोय. का तर समाजाचं भलं झालं पाहिजे, राज्याचा सर्वांगीण विकास झाला पाहिजे. उन्हाची तीव्रता आहे, त्याचा चटका मोठा बसतोय, टेम्परेचर प्रचंड वाढलेलं आहे. परवा तर पुण्यामध्ये 65 वर्षात एवढं दुपारचं टेम्परेचर त्या दिवशी नव्हतं, इतकं टेम्परेचर त्या ठिकाणी वाढलंय. स्वतः विकास महात्मे ज्या विदर्भातनं येत आहेत तिथं फार 46 पर्यंत काही भागामध्ये टेम्परेचर गेलेलं आहे. त्यामुळं काळजी घ्या, उगीच कारण नसताना उन्हाचं कुठं इकडं तिकडं चकाट्या पेटत फेडू नका, कारण नसताना दुनियाच्या गप्पा मारू नका. राजकारण करण्याची जबाबदारी आम्ही पार पाडू, तुम्ही त्याच्यामध्ये काही आणखीन ह्याने असं का केलं, त्यांनी तसं का केलं आणि काही बरोबर झालं नाही, काय बरोबर झालं आणि काय चूक झालं ते आमचं आम्ही बघू. तुम्ही तुमचा धंदा पाणी व्यवस्थित बघा, तुमचा व्यवसाय व्यवस्थित बघा, उगीच एकामेकाची उणी दुणी काढू नका. तुमचं भलं करण्याकरता जो काही तुम्हाला योग्य पद्धतीनं मदत, जसं आम्ही आमच्या